पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे एकेकाळी नागरिकांच्या विश्वासाचं केंद्र होतं. आधुनिक सुविधा, तज्ज्ञ डॉक्टर आणि नावाजलेली सेवा ही या रुग्णालयाची ओळख होती. पण गेल्या काही काळात एकामागून एक येणाऱ्या तक्रारींनी आणि वादांनी या प्रतिमेला तडा गेला आहे. नुकताच वरिष्ठ डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. तनिष्का भिशे या रुग्णाच्या उपचारासंदर्भात झालेल्या वादानंतर हे प्रकरण उघडकीस आलं. त्यांनी आपल्या राजीनाम्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलं की या संपूर्ण प्रकरणामुळे रुग्णालयाच्या नावलौकिकावर गालबोट लागत असून माझ्या उपस्थितीमुळे परिस्थिती अधिक बिघडण्याची शक्यता आहे. हा एकट्याचा मुद्दा नाही, अनेक रुग्णांच्या कुटुंबाने वेळोवेळी गैरसोयीबाबत आवाज उठवला आहे. कधी खर्चाबाबत, कधी दुर्लक्षाबाबत. समाजाला असं वाटतं की जेव्हा डॉक्टर सारख्या व्यावसायिकाकडून अपेक्षा असते की ती सर्व सेवा देतील, तेव्हा अशा घटना धक्का देतात. या पार्श्वभूमीवर एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. आपण खरोखर रुग्णसेवेला प्राधान्य देतो आहोत का, की नुसता व्यवसाय बघतो आहोत? तुमचं काय मत आहे? खाली कमेंट करा, तुमचे अनुभव शेअर करा आणि हा ब्लॉग इतरांपर्यंत पोहोचवा. रुग्णसेवा ही फक्त उपचार नाही, ती एक जबाबदारी आहे आणि ती निभावलीच पाहिजे.